कोणत्या राज्यात पिक्चरमधल्या हिरो हिरोईन्सना अगदी देवासारखं पूजलं जातं, असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर आपसुकच एक नाव डोळ्यासमोर येईल, ते म्हणजे tamilnadu. MGR, Kamal Haasan, Rajinikanth ते विजय सेतुपती, धनुष अशा तमिळ स्टार्सवर तमिळ जनतेने अतोनात प्रेम केलं. या जनतेच्या प्रेमावर अनेक सुपरस्टार्सनी राजकारणात देखील प्रवेश केला. MGR तर तमिळनाडूचे मुख्यमंत्री सुद्धा झाले. आणि आता या लिस्टमध्ये आणखी एक नाव ॲड झाले, ते म्हणजे सुपरस्टार थलपती विजय. या आठवड्याच्या सुरुवातीला Thamizhaga Vettri Kazhagam या राजकीय पक्षाची सुरुवात करून थलपती विजय राजकारणात सामील झालेल्या तमिळ कलाकारांच्या लांबलचक यादीत आलाय. त्याचबरोबर त्याने एक महत्त्वाकांक्षी गोल समोर ठेवत 2026ची tamilnadu विधानसभा निवडणूक लढवण्याची देखील घोषणा केली आहे. महत्त्वाचं म्हणजे फक्त 2 पिक्चरचं शूट पूर्ण झालं की फिल्म इंडस्ट्रीचा कायमचा निरोप घेऊन आपण फुल टाइम पॉलिटिशियन बनणार आहोत असं विजयने म्हटलंय. त्यामुळे तामिळ राजकारणात आता अजून एक actor पॉलिटिशियनची सिरियस एंट्री फिक्स झाली आहे. मात्र तमिळनाडूसाठी हे नवीन नाही आहे. राज्यातील आजवरच्या 5 मुख्यमंत्र्यांचे चित्रपटसृष्टीशी संबंध आहेत. त्यामुळे जाणून घेऊयात की तमिळनाडूमधलं प्रत्यक्ष आयुष्यातलं राजकारण हे पडद्यावरच्या सुपरस्टार्स भोवती कसं फिरतंय. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. तामिळ cinema आणि तामिळ राजकारण यांच्यात घनिष्ठ संबंध निर्माण होण्यासाठी सुरुवात झाली ती DMKच्या राजकारणामुळे. तामिळनाडूचे पहिले मुख्यमंत्री अण्णादुराई यांनी आपल्या DMK पक्षाची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सिनेमाचा अत्यंत उत्तम रीतीने वापर केला. नल्ला थांबी, वेल्लईकारी यांच्यासारख्या विचारधारांच्या माध्यमातून त्यांनी पक्षांच्या anti caste, anti religion stand लोकांसमोर आणला. या सिनेमांच्या माध्यमातून ब्राह्मणवादावर देखील कडक शब्दात टीका करण्यात येत होती. DMKची स्थापना झाल्यानंतर अण्णादुराई, EVK Sampath आणि KR Ramaswamy या तमिळनाडूच्या तत्कालीन सर्वात लोकप्रिय चित्रपट स्टार्स आणि लेखकांनी पक्षाची विचारधारा पोहोचवण्यासाठी अनेक नाटकं देखील सादर केली होती. अण्णादुराई यांच्यानंतर M Karunanidhi द्रमुकचे प्रमुख झाले. करुणानिधी हे देखील चित्रपटसृष्टीशी जोडले गेले होते. करुणानिधी लिखित आणि शिवाजी गणेशन अभिनीत पराशक्ती हा पिक्चर आजही द्रविड विचारधारेचा पुरस्कार करणारा, मात्र त्याचवेळी अतिशय वादग्रस्त पिक्चर म्हणून ओळखला जातो. तमिळ सुपरस्टार शिवाजी गणेशन हे देखील DMKच्या संस्थापक सदस्यांपैकी एक होते. मात्र 1956च्या सुमारास तिरुपती मंदिराला भेट दिल्याबद्दल त्यांच्यावर टीका झाली आणि त्यानंतर त्यांनी पक्ष सोडला. नंतर ते काँग्रेस आणि जनता दलात सामील झाले. पुढे त्यांनी स्वतःचा पक्ष देखील स्थापन केला. तरीही राजकारणात ते त्यांच्या चित्रपट कारकिर्दीमुळे यश मिळवू शकले नाहीत. मात्र जसं सिनेमात यश मिळवलं होतं तसंच राजकारणात देखील यश मिळवून दाखवलं ते MG Ramachandran म्हणजेच MGR यांनी. MG Ramachandran हे तमिळ चित्रपटसृष्टीतील सर्वात मोठे स्टार होते. ते द्रमुक पक्षाचे कोषाध्यक्षही होते. मात्र काही कारणास्तव 1972मध्ये DMK मधून त्यांची हकालपट्टी झाली आणि त्यानंतर MGR यांनी अखिल भारतीय अण्णा मुन्नेत्र द्रविड कळगमची म्हणजेच AIADMK या पक्षाची स्थापना केली. 1977च्या निवडणुकीत जोरदार प्रचार करत त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ देखील घेतली. 1987मध्ये त्यांचं निधन होईपर्यंत ते राज्याचे मुख्यमंत्री राहिले. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर MGR यांचा वारसा कोण यावरून पक्षात वाद झाला. या वादातून पुढे MGR यांच्या वारसदार म्हणून एक ॲक्ट्रेस पुढे आल्या आणि त्यांचं नाव होतं जयललिता.
1991च्या विधानसभा निवडणुकीत सहज बहुमत मिळवून त्या मुख्यमंत्री झाल्या. पुढे आणखी 5 टर्म मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. एक चित्रपट अभिनेत्री ते तमिळ जनतेच्या आवडत्या अम्मा असा प्रवास जयललिता यांनी पूर्ण केला. 2005मध्ये फिल्म इंडस्ट्रीत 3 दशके काम केल्यानंतर विजयकांत हा अभिनेता देखील राजकारणात उतरला. कॅप्टन विजयकांतने आपला राजकीय पक्ष देसिया मुरपोक्कू द्रविड कळघम अर्थात DMDK सुरू केला. 2011च्या विधानसभा निवडणुकीत विजयकांत यांच्या पक्षाने 41 जागा लढवल्या, त्यापैकी 29 जागांवर विजय मिळवला होता. त्यानंतर राजकारणात आलेला अजून एक सुपरस्टार म्हणजे कमल हसन. कमल हसन यांनी 2018मध्ये मक्कल निधी मय्यम हा पक्ष लॉन्च केला. मात्र कमल हसन यांचा हा पक्ष राजकीय पटलावर झळकू शकला नाही. 2019च्या लोकसभा निवडणुकीत पक्षाने 37 जागा लढवल्या आणि या सर्व जागांवर त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आणि आता याच लाईनमध्ये थलपती विजयचा नंबर लागलाय. मर्सल सारख्या पिक्चरमधून MGRचा रेफरन्स देत विजयने याआधीच राजकारणात येण्याचे संकेत दिले होते. विजयचा पूर्ण राज्यभर पसरलेला आणि लाखोंच्या संख्येत असलेला फॅन बेस ही विजयची ताकद आहे. त्यामुळे येत्या काळात अजून एक अभिनेता तामिळनाडूचा मुख्यमंत्री होतो का हे पाहण्यासारखं ठरेल. देशातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.